ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्वाभिमानीच्या उपाध्यक्षपदी विजय कर्वे निवडीबद्दल उदगाव येथे सत्कार. विजय कर्वे यांच्या माध्यमातून क्रांती घडविणार राजू शेट्टी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तालुका उपाध्यक्षपदी विजय कर्वे यांची निवड झाल्याबद्दल उदगाव येथील कार्यकर्त्यांनी त्यांचा सत्कार केला.
यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी परत एकदा उदगावमधूनच विजय कर्वे यांच्या माध्यमातून क्रांती घडवणार अशी ग्वाही दिली. शेतकरी संघटनेचे रोपटे हे उदगावमध्येच लागले होते आणि त्याचा वटवृक्षही उदगावमध्येच होणार असे सांगितले. यावेळी अध्यक्षस्थानी शिवाजी कोळी हे होते. सूत्रसंचालन रामेश्वर यांनी केलं. स्वागत बाळासाहेब वरेकर तर आभार प्रकाश बंडगर यांनी मानलं. याप्रसंगी शेतकरी संघटनेचे जुने जाणते सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. MAHANKARYA NEWSसाठी संतोष बिडवे, उदगाव.
महाराष्ट्रातले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आहेत आणि त्याच्यामध्ये पुढाकार उदगावकरांचा आहे, लक्षात ठेवा. हे म्हणजे तुम्ही रोपटं लावलं पण त्याचा एवढा मोठा वटवृक्ष झाला आणि तो वटवृक्ष करण्या करण्यामध्ये म्हणजे मागणं झाड मोठं झाल्यानंतर त्या झाडाची सावलीचा फायदा घेणारे अनेक जण असतात, त्या झाडाची फळं खायला तयार असणारे अनेक जण असतात, पण ते लहान ज्यावेळी रोप असतं त्यावेळी पाणी घालणारे मात्र मोजके असतात. त्या मोजक्यातले तुम्ही आहात हे सांगायला मला अभिमान वाटतो.